नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, एक दोन दिवसापूर्वी सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी एक विधान केलं आणि त्या विधानावर खूपच चर्चा झाली. सरसंघचालक असं म्हणाले की आता जुने जुने विषय हे उकरून काढू नयेत आणि राम मंदिर वगैरे झालं तर कोणी स्वतःला हिंदूंचा नेता म्हणू नये, मीच हिंदूंचा नेता असंही म्हणू नये. तर जुने विषय उकरून काढू नये किंवा म्हणजेच त्यांना म्हणायचं आहे मंदिर मशिदीसारखे जुने जे विषय आहेत की ह्या जागी मंदिर होतं, ह्या जागी मशीद होती, असे कोणतेही विषय जुने आता उकरून काढू नये. सामाजिक सलोखा जो देशातला आहे, जातीय, सामाजिक, धार्मिक सलोखा आणि बंधुभाव हा अबाधित राहावा. खरं हे सरसंघचालकांच्या विधानाचं, भूमिकेचं सर्वांनी स्वागत करायला हवं, कौतुक करायला हवं, उमद्या मनाने खुल्या दिलाने स्वागत करायला हवं. पण मंडळी, हे जे त्यांचं विधान आहे की जुनी जुनी प्रकरणं काही असेल ते उकरून काढू नये वगैरे, अशा तऱ्हेचं त्यांचं साधारणतः विधान आहे आणि ते मंदिर मशिदीवरूनच आहे, हे काही वेगळं सांगायला नको. त्या संदर्भातच त्यांचं ते विधान आहे. परंतु त्यांचा रोख नेमका कुणाकडे होता? कारण सरसंघचालक मनात आलं आणि बोलतील असं तर होणार नाही. ते जे बोलणार आहे ते तोलूमापून बोलणार आहेत, विचारपूर्वक बोलणार आहेत आणि ठरवून बोलणार आहेत. ती त्यांची भूमिका ही संघाची म्हणजे संघटनेची भूमिका आहे, संघटनेची संघाची भूमिका ती असणार आहे. आणि म्हणून तर सरसंघचालक जे बोलतात त्याकडे सर्वांचं लक्ष असतं, सर्वजण तिकडे काळजीपूर्वक ते सगळं ऐकत असतात, पाहत असतात, निहाळत असतात. मग सरसंघचालक उगाचच बोलतील का? मनात आलं आणि सरसंघचालक बोलले, मोहनजी भागवत बोलले, असं बिलकुल होणार नाही. तर त्यांनी जे विधान केलं त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे की जुनी अशी प्रकरणं उकरून काढून त्यात काही फायदा नाही, लाभ नाही, म्हणजे समाजाचा लाभ काही होणार नाही, त्यातून समाजामध्ये विसंवादच निर्माण होईल, तणाव निर्माण होईल, अशाच तऱ्हेचं त्यांचं विधान आहे. तर त्यांचा नेमका रोख कुणाकडे आहे, विशेष करून कोणत्या नेत्यांकडे आहे? मोदी, शहा, योगी की आणखीन काही नेते, म्हणजे विश्व हिंदू परिषदेचे नेते, बजरंग दलाचे नेते की जे सतत आक्रमक भूमिका मांडत असतात, जहाल अशी विधानं करत असतात, त्यांच्याकडे आहे? कुणाकडे त्यांचा रोख नेमका आहे? मुळामध्ये ही जी भूमिका संघाने मांडलेली आहे, म्हणजे मोहनजी भागवतांनी मांडलेली आहे, ती सर्वसमावेशक तिकडे जाणारी भूमिका आहे.
संघ सर्वसमावेशकते जात आहे का? मी यावर मागे एक दोन व्हिडिओ केलेले आहेत की संघाने आपली भूमिका आता किंवा संघ सर्व समावेशतेकडे संघ गेला पाहिजे, जायला हवा. संघाने आपला प्रवास हा सर्वसमावेशकतेकडे न्यायला हवा, असा मी याच्या आधी एक दोन वेळा व्हिडिओ बनवले आहे की जुन्या ज्या भूमिका असतील त्यात थोडा बदल करावा. देशासंदर्भात काही अशा मूलभूत भूमिका असतात, आपला देश, आपली संस्कृती, ते वेगळ्या, तो देशाचा स्वाभिमान, अभिमान, देशभक्ती या भूमिका ह्या वेगळ्या आहेत आणि त्या प्रत्येकाच्या असणारच आहेत. प्रत्येक मनुष्य या भारतामधला कुणी नागरिक असो तो देशभक्त असतोच, कुणावरही संशय घेण्याचे कारण नाही. प्रत्येक जण देशभक्त असतोच, त्याच्यापर्यंत तो देशभक्ती करतच असतो. ती वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त होत असते, व्यक्त होत राहते. म्हणून देशभक्ती अमुकच असेल असं काही नाही. त्यामुळे काही भूमिका या ठामपणे असतील, पण तरी एकूण थोड्या ढाच्यामध्ये, साच्यामध्ये थोडा बदल करायला हवा, बदल करायला हवा. आणि जर मोहनजी भागवत तिकडे वळत असतील, सर्वसमावेशक तिकडे वळत असतील, जात असतील, तर त्या भूमिकेचं स्वागत करायला हवं. कारण ती देशाच्या भविष्याच्या दृष्टीने आणि पिढीच्या दृष्टीने, तरुणांच्या दृष्टीने ती फार चांगली गोष्ट आहे. अनेक मुस्लिम विचारवंतांनी आणि विद्वानांनी देखील, ह्या मुस्लिमांमध्ये सुधारकांनी देखील मोहनजी भागवत यांच्या या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे, या विधानाचं स्वागत केलेलं आहे की हिंदू मुस्लिमांमध्ये सलोखा हा अबाधित राहावा. हिंदू मुस्लिमांचे संबंध जे वर्ष परंपरागत आलेले आहेत, वर्षानुवर्ष संबंध चालत आलेले आहेत, पिढ्यानपिढ्या, मुसलमान काही बाहेर आलेत का? ह्या भूमीतले आहेत. मग त्यांच्याशी संबंध ठेवताना सलोख्याचे संबंध राहिले पाहिजेत. दोन धर्मामध्ये अंतर पडता कामा नये, अंतर असता कामा नये, सलोख्याचे बंधुभावाचे संबंध असले पाहिजेत. अशा तऱ्हेची भूमिका किंवा अशा तऱ्हेचं विधान हे त्या प्रवासाकडे जाणारं विधान हे मोहनजी भागवत यांनी केलेलं आहे. त्यामुळे ज्या मुस्लिम बांधवांमधील काही सुधारकांनी आणि विद्वान मंडळींनी मोहनजी भागवत यांच्या भूमिकेचं स्वागत केलेलं आहे. केशवसुतांनी म्हटलेलं आहे, जुने जाऊ द्या सरणा लागुनी. जुनं आता सोडून द्या. जुन्या तुम्ही त्या भूतकाळामध्ये किती काळ रमणार तुम्ही आहात, किंबहुना तो काळ तसा होता, तो काळच तसा होता, त्याप्रमाणे ते वर्तन झालं. मग आपलं आत्ताचं वर्तन जे आहे ते ह्या काळाशी सुसंगत नको का?
आता त्या काळात ह्या काळात किती बदल झालेला आहे, किती परिवर्तन झालेलं आहे, नवनवीन शोध लागलेले आहेत, नवनवीन गोष्टी मनुष्य शिकला आहे, तो आत्मसात करतो आहे. माणसाची भौतिक प्रगती होते तशी आत्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक सर्व प्रकारची माणसाची प्रगती होते आहे. मग अशामध्ये जुन्या भूमिकांना चिकटून राहून चालेल का? ह्याचाही कुठेतरी मनुष्याने विचार करायला हवा. आणि ह्या सगळ्याशी सुसंगत असंच मोहनजी भागवतांचं हे विधान एकूण दिसतंय आपल्याला. मंडळी, गांधीजींची भूमिका ही अशीच होती की सर्वसमावेशकतेकडे जाणारी, सर्वसमावेशक आणि सहिष्णुतेची, सामंजस्याची, बंधुतेची कास धरणारी होती. आपला समाज हा जाती धर्मावर आधारित नव्हे, तर तो प्रेम, सौहार्द आणि बंधुभावावर आधारलेला समाज आपला हवा, अशीच गांधीजींची भूमिका होती. आणि ह्याच भूमिकेची कास ही त्यांनी अखेरपर्यंत धरली होती. त्यावेळचे त्यांना मानणारे विरोधक होते ते त्यांची गांधीजींची ही उदार मतवादी भूमिका, उदात्त भूमिका समजू शकले नाहीत. भारत पाकिस्तान संदर्भात देखील गांधीजींची भूमिका हीच होती की बहुसंख्याक आणि अल्पसंख्याक. कधीही बहुसंख्याकांना थोडं आपलं मन हे मोठं ठेवावंच लागतं आणि त्यांनी जो अल्पसंख्याक समाज असेल त्यांना समजून घ्यावं लागतं. आता ह्यामध्ये बहुसंख्याक भारतामध्ये फक्त हिंदू आहेत, पण पाकिस्तानात कोण आहे तर मुसलमान आहेत. गांधीजींचं विधान अर्धवट त्या काळात फक्त ऐकलं गेलं, परंतु ते पुढं असं म्हणाले होते की जसं इथल्या हिंदूंनी मुसलमानांना समजून घ्यावं पाहिजे, तसंच पाकिस्तानच्या हिंदूंनी, पाकिस्तानमधील मुसलमानांनी हिंदूंना समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून ते पाकिस्तानात जाणार होते तिथल्या मुसलमानांना आणि मुस्लिम पुढाऱ्यांना समजवायला की तुम्ही हिंदूंवर अत्याचार करू नका. परंतु त्यांची दुर्दैवाने त्या काळात हत्या झाली. आता हा विषय काढण्याचं कारण असं की मोहनजी भागवतांना असं सुचवायचं आहे की आता जुने जुने विषय काढून आपल्याला जमणार नाही. आपण वेगवेगळ्या प्रकारे ह्या मंदिरावर हक्क सांगतोय, ते उकरून काढतोय, हे उकरून काढतोय, ह्याच्या खाली ह्या मशिदीखाली अमुक मंदिर होतं, तमुक मंदिर होतं, असं जमणार नाही. तर आपण बहुसंख्य आहोत, त्यामुळे आपल्यावर मोठी जबाबदारी आहे. कुटुंबामध्ये वडिलांवर जबाबदारी असते, त्यानंतर मोठ्या भावावर जबाबदारी असते की बाकीच्यांना सांभाळून घेण्याची.
म्हणजे बाकीचे कसेही वागले तरी त्यांना सांभाळून घेण्याची, त्यांना दोन गोष्टी उपदेशपर सांगण्याची, समजून समजावून सांगण्याची जबाबदारी ही कुटुंब प्रमुखाकडे असते. तसा हिंदू समाज हा ह्या देशातला कुटुंब प्रमुखच आहे आणि त्यामुळे मोहनजी भागवत यांना सुचवायचं आहे की हिंदू समाजावर मोठी जबाबदारी आहे की आपल्या देशाची कीर्ती जी आहे, देशाची संस्कृती आहे, देशाची एकूणच आपली ख्याती आहे, ती जगभर तशीच राहिली जावी, चांगली राहावी, अशी त्यांची मोहनजी भागवतांची यातून एकूण इच्छा दिसते आहे. त्यामुळे सरसंघचालकांची ही बदललेली भूमिका गांधीजींच्या सर्वसमावेशक उदार दृष्टिकोनाशी आणि भूमिकेशी ही सुसंगत वाटते आहे आणि म्हणूनच सर्वांनी त्या भूमिकेचं स्वागत करायला हवं असं मला वाटतं. बजरंग दल आणि विहिप म्हणजे विश्व हिंदू परिषद ह्या संघटनाच्या कार्यकर्त्यांवर देखील, त्यांच्या भडक विधानावर देखील संघाचा अंकुश असायला हवा. त्यांच्या आक्रमकतेला आणि त्यांच्या भडक विधानांना संघाने कुठेतरी परिवार प्रमुख म्हणून लगाम घालायला हवा, अंकुश ठेवायला हवा. कारण नाहीतर मग विसंवाद निर्माण होईल, समाजामध्ये ते निर्माण होईल आणि त्याने फायदा कोणाचाच नाही, फायदा कशाचा होणार नाही. वेळ आणि काळ निघून जाईल, पण नुकसान मात्र आपल्या समाजाचंच होईल, भावी पिढ्यांचंच नुकसान होणार आहे. हा विचार आपण कुठेतरी करायला हवा. पाश्चात्य देश जे आहेत ह्यामध्ये गुंतत नाहीत. तिथे बघा नवनवीन विषयावर तिथे शोध लागतात, नवनवीन चिंतन तिथं होतं, वेगवेगळे शोध लागतात. ते का लागतात? अशा गोष्टींमध्ये ते फार गुंतून राहत नाही. राम मंदिर हा आमच्या अस्मितेचा, भावनेचा, श्रद्धेचा विषय आहे, होता विषय आणि आहे, म्हणून मंदिर निर्माण झालं. कारण राम ह्या आम्ही संस्कृतीचा मानदंड मानतो, मानबिंदू मानतो. त्यामुळे तो श्रद्धेचा विषय आमच्या होता आणि श्रद्धेचा विषय आहे. म्हणूनच, कारण तो कुठल्या धर्माचा, राम हे कुठल्या धर्माचं दैवत नाही आहे, ते संपूर्ण भारतीय समाजाचं, मानवजातीचं दैवत आहे आणि त्यामुळेच राम मंदिर होणे आवश्यक होतं. परंतु मोहनजी भागवतांना असं सुचवायचं आहे की राम मंदिर निर्माण झालेलं आहे म्हणून कुणी मीच हिंदूंचा नेता असं स्वतःला म्हणून घेऊ नये, असं मिरवू नये. अर्थात म्हणजे अशी कुणाची भूमिका असू नये की मी हिंदूंचा नेता आहे, आम्ही हिंदूंचे नेते आहोत.
आमच्यामुळे राम मंदिर झालं, माझ्यामुळे राम मंदिर झालं असं होत नाही. राम मंदिर हे ह्या देशातल्या असंख्य हिंदूंची आणि हिंदूंचीच नव्हे तर तमाम भारतीयांची सुप्त इच्छा होती की राम मंदिर व्हावं. राम हे आमचं परम दैवत आहे, त्यामुळे त्याचं दैवत त्याचं मंदिर व्हावं, अयोध्येतच मंदिर व्हावं, ही इथल्या तमाम प्रत्येक भारतीयाची इच्छा होती. त्याची स्वप्नपूर्ती झालेली आहे, म्हणून कुणी स्वतःला हिंदूंचा नेता म्हणून घेऊ नये अशी मोहनजी भागवतांनी भूमिका मांडली. परंतु अशामध्ये देखील सरसंघचालकांचा रोख कुणाकडे आहे? मोदींकडे आहे का? योगींकडे आहे का? अमित शहांकडे आहे का? याचाही कुठेतरी विचार करायला लागेल की मोदींचं जे व्यक्तिमत्व आहे ते आता संघ भाजपपेक्षा कुठेतरी मोठं होतं आहे का? त्यांची प्रतिमा आहे ती पक्षापेक्षा आणि संघटनेपेक्षा मोठी होते आहे का? ह्याचाही संघ विचार, हाही संघ विचार करतोय की जगभरात एकूणच मोदींची झालेली प्रतिमा, निर्माण झालेली प्रतिमा, मग त्या संदर्भात मोहनजी भागवत असं बोलले का? कारण संघामध्ये संघापेक्षा संघटनेपेक्षा मोठा कुणीही नसतो. आता भाजप हा संघाचा एक घटक आहे, परिवारातला घटक आहे. कारण भाजप हा संघाच्या परिवारातील एक घटक आहे आणि संघ ही भाजपची मातृसंस्था आहे. त्यामुळेच संघामध्ये संघापेक्षा, म्हणजे संघ म्हणजे भाजप पण त्यात आला, याच्यामध्ये संघापेक्षा, संघटनेपेक्षा, पक्षापेक्षा कुणीही नेता मोठा असू शकत नाही, कुणीही स्वतःला मोठं मानू नये असं संघाचा शिरस्ता आहे, अशी संघाची कार्यपद्धती आहे, संघाचा असा शिरस्ता आहे. त्यामुळे ही संघाची पद्धत आहे आणि म्हणूनच एकूणच संघ या बाबतीत मोहनजी भागवत ही जी मोदींची झालेली प्रतिमा आहे जगभर मोठी, ती संघटनेपेक्षा, पक्षापेक्षा आणि संघ परिवारापेक्षा मोठी होते आहे का? की समांतर प्रतिमा निर्माण, समांतर हे निर्माण नेतृत्व निर्माण झालेलं आहे? याचाही कुठेतरी संघामध्ये नक्की याच्यावर विचारमंथन नक्की सुरू असणार आहे. त्यामुळेच मोहनजी भागवत यांनी असं विधान केलेलं आहे की कुणीही स्वतःला मीच हिंदूंचा नेता असं म्हणून घेऊ नये, कारण संघ ह्या भूमिकेला कधीही मान्यता देणार नाही, कारण संघाची कार्यपद्धती हीच वेगळी आहे.
मंडळी, आता निव्वळ मोदी शहा यांनाच नव्हे तर योगी हे आता मोदी निवृत्त होणार आहे. साधारणपणे 2028-29ला मोदी नक्की निवृत्त होणार आहे. मग त्यानंतर मोदीजीनंतर पंतप्रधान पदावर कोण येणार आहे, तर त्यांचे वारसदार मोदींचे कोण असतील? साधारणपणे एक तर आदित्यनाथ योगी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, नाही तर अन्य नावं आहेत, देवेंद्र फडणवीस वगैरे अन्य नावं आहेत. तर योगींकडेही यांचा सांगण्याचा रोख असू शकतो की कुणी स्वतःला एवढं मोठं समजू नये, पक्षापेक्षा संघटनेपेक्षा मोठं समजू नये. आणि योगी अशी भडक विधानं उत्तर प्रदेशात करत असतात आणि त्यांच्याकडेही म्हणजे जे मोहनजी भागवत म्हणाले की जुनी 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 प्रकरणं उकरून काढू नका, तर ते अंगुली निर्देश, त्यांचा अंगुली निर्देश हा योगींकडेही आहे, योगींकडे सुद्धा आहे की योगींनी देखील अशी विधानं करू नयेत की तुम्ही भविष्यात मोदींची जागा घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला अशी विधानं करून चालणार नाही, ह्यात गुंतून फारसं गुंतून ह्यात चालणार नाही. आणि जे काही मुद्दे असतील ते त्यासाठी आपल्याकडं कायदा यंत्रणा आहे, ती यंत्रणा निर्णय घेईल. कायदा सुव्यवस्था आहे, हा विषय न्याययंत्रणा आहे, न्याययंत्रणेकडे जाईल आणि न्याययंत्रणा याच्यावर विचार करेल. आपण कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये आणि आपणही न्यायाधीश आहोत अशीही भूमिका कुणी घेऊ नये. त्यामुळेच मोहनजी भागवत यांचा अंगुली निर्देश हा आदित्यनाथ योगी यांच्याकडे देखील आहे. कारण मोदींनंतर कोण, तर एक तर योगी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, आणखीनही कोण नावं असू शकतात, परंतु मुख्यत्वे करून सध्या हे दोनच नावं दिसत आहेत. मग देवेंद्र फडणवीसांकडे मात्र मोदी यांचा, मोहनजी भागवत यांचा अजिबात अंगुली निर्देश नाही आहे, कारण ते असं समजणारच नाहीत. ते संघाला स्वतःला संघाचा पाईक, स्वयंसेवक आणि संघाचा सेवकच समजतात, त्यामुळे त्यांच्याकडे नक्की नाही आहे हा अंगुली निर्देश. हा योगींकडे असू शकतो, अमित शहांकडे असू शकतो. त्यामुळे म्हणून मोहनजी भागवत यांनी असं विधान केलेलं आहे. त्याशिवाय मोहनजी भागवत, त्याशिवाय योगी आणि अमित शहा यांच्यासारख्या नेत्यांकडे आहेच, परंतु त्याचबरोबर विश्व हिंदू परिषदेचे आणि बजरंग दलाचे काही जे भडक विधानं करणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडेही हा अंगुली निर्देश आहे. त्यांचे कान ह्यांनी मोदीजींनी, मोहनजी भागवत यांनी पिळलेले आहेत. त्या मंडळी, आपल्याला नक्की काय वाटतं, मोहनजी भागवत हे जे विधान यांनी केलेलं आहे त्याचा अर्थ आपण नेमका काय घ्यायचा, भावार्थ आपण काय घ्यायचा? मंडळी, यावर आपण आपला अभिप्राय जरूर नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.